हे अरुण भाऊ आता रवी भाऊनी या ठिकाणी सांगितलं की सत्तेच्या बाजूने असतो तर जास्त त्या ठिकाणी कामं त्या ठिकाणी करू शकलो असतो. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये अजितदादा पवार यांची जी आता सत्ता त्या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये मागच्या वेळेला आपण सर्वांनी पाहिली, अशा स्वरूपाची सत्ता दोनच जागा त्या ठिकाणी कमी झालेल्या आहेत. मागच्या वेळेला जवळपास राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पाठिंबा देणाऱ्यांची सगळ्यांची संख्या जवळपास पन्नासच्या आसपास त्या ठिकाणी होती आणि आजही बहुमतासाठी फक्त सदतीस जागांची गरज असताना चाळीस पन्नास जागांचं नियोजन निवडून आणण्याचं नियोजन हे पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू आहे. अजित पवार गटाचीच म्हणजे आपल्या राष्ट्रवादीची सत्ता त्या ठिकाणी येणार आहे आणि या सत्तेच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये विकास करून घ्यायचा असेल तर इथून जाणारा आपला सदस्य, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य हा पक्षाच्या विचाराचा, नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या विचाराचा असेल तर तो जास्तीत जास्त विकास या ठिकाणी करू शकतो. हे आता रविभाऊच्या भाषणातून, त्यांच्या अनुभवातून, पाच वर्षाच्या अनुभवातून त्या ठिकाणी त्यांनी सगळं या ठिकाणी आपल्या समोर सांगितलेलं आहे. आणि म्हणून तो निवडून द्यायचं काम भविष्यकाळात आपल्याला करायचं. विकास कामं झालेली असताना खरं तर आपण प्रत्येक निवडणुकीची अजेंडा वेगळा असतो, लोकसभेचा वेगळा आहे, विधानसभेचा वेगळा आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीचा वेगळा आहे. प्रत्येक ठिकाणी निधी येणारा जो काही हेड असतो तो त्या ठिकाणी वेगळे आहे, अधिकार वेगळे आहेत. परंतु आज आपण जर पाहतो तर मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या बाजूने विकास झाल्याच्या नंतर देखील आपण भावनेच्या आधारे किंवा कशा तरी दुसऱ्या कुठल्या तरी गोष्टींना फसून फसगत होऊन आपण जे मतदान करतो ते खऱ्या अर्थानं हे मतदान त्या ठिकाणी वाया जातं, असं माझं स्पष्ट मत त्या ठिकाणी आहे. जर आपण विकास करण्यासाठी या परिसराचा विकास करण्यासाठी जर आपण माणसं निवडत असू तर ती जी माणसं काम करतात त्यांच्या पाठीमागे उभं राहणं ही देखील आपली त्या ठिकाणी नैतिक जबाबदारी आहे. आणि मग जसं यांनी मगाशी सांगितलं की शिवाजीराव आढळराव पाटलांच्या बाबतीमध्ये आपण कधी त्यांनी काम केलं नाही अशा स्वरूपाची टीका त्या ठिकाणी कधी करत नव्हतो. पक्ष म्हणून त्यांच्या अपोजिट त्या ठिकाणी काम करत होतो, निवडणुका लढवत होतो, परंतु चुकीची टीका त्या ठिकाणी कधी करत नव्हतो. किंवा आतापर्यंत कुठल्याही नेत्यानं साहेबांच्या विरोधात निवडणूक लढवताना किंवा कुठल्याही पक्षानं या तालुक्यामध्ये विकास झाला नाही अशा स्वरूपाचं बोलण्याचं धाडस त्या ठिकाणी कधी दाखवलं नाही, कारण उघड्या डोळ्याने सर्व त्यांना त्या ठिकाणी दिसतंय. आणि मग जर सगळा विकास अतिशय चांगल्या पद्धतीनं योग्य मार्गाने चालू असेल तर अशा वेळेला या सगळ्या मंडळींना ताकद देण्याचं काम आपण करणं अपेक्षित होतं, जे काम आपलं मागच्या लोकसभेला आणि विधानसभेला त्या ठिकाणी झालं नाही. आज महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, अठ्ठेचाळीस खासदार आहेत. एका मतदारसंघामध्ये साधारणतः सहा तालुक्यात लोकसभेचा जो मतदारसंघ आहे तो साधारणतः सहा तालुक्याचा आहे. काही ठिकाणी कमी जास्त असू शकतील, मला माहिती नाही, पण साधारणतः तो सरासरी सहा तालुक्याचा आहे. त्या सहा तालुक्यामधून एकाच तालुक्यामध्ये खासदारकी मिळणार आहे. कुठल्याही मतदारसंघात जर तुम्ही गेले तर सहा तालुक्यामधून एकाच मतदार एकाच विधानसभेला आमदार आणि खासदार हे दोन्ही पदं त्या ठिकाणी असणार आहे. या दोनशे अठ्ठ्याऐंशी मधून चाळीसच त्या ठिकाणी मंत्री होत आहेत. म्हणजे खासदार, आमदार आणि मंत्री असा तालुका असणारे किती तालुके असतील?
दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी साधारणतः दोन चार तालुके तशा स्वरूपाचे असतील. आज पुणे जिल्ह्यामध्ये बारामती आणि आंबेगाव हे दोन तालुके गेले पंधरा वीस वर्षापासून अशा स्वरूपाच्या या, या क्लासमध्ये हे दोनच तालुके त्या ठिकाणी होते. महाराष्ट्रात देखील चार पाचच तालुके त्या ठिकाणी होते. आपण खासदारकीचं सीट त्या ठिकाणी घालवलं आणि विधानसभेचं सीट सुद्धा इतक्या कमी मताने आलं की साहेबांनी त्या दिवशी सभेत सांगितलं की पंधराशे मतांनी निवडून आल्याच्या नंतर मंत्रिमत मागण्याचं नैतिक धैर्य मला त्या ठिकाणी झालं नाही आणि त्याच्यामुळं आपण त्याही पदापासून त्या ठिकाणी वंचित राहिलो. दोन चुका या ठिकाणी केलेल्या आहेत. तिसऱ्यांदा जर ही चूक त्या ठिकाणी आपण पुन्हा रिपीट केली तर हा जो जिल्हा परिषद पंचायत समितीचा जो एक निधी यायचा मार्ग आहे हा देखील त्या ठिकाणी थोडासा त्या ठिकाणी कमी होईल आणि त्याचा परिणाम आपल्या परिसराच्या विकासावर त्या ठिकाणी होईल. याची जागरूकता बाळगून आपण भविष्य काळामध्ये काम करणं अपेक्षित आहे. मी अधिक आपल्या सर्वांचा वेळ घेत नाही, आपण सर्व सुज्ञ मंडळी आहात, परंतु या गावच्या विकासाच्या मानानं, या परिसराच्या विकासाच्या मानानं तितका मोठा पाठिंबा या गावाला उभं करून देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करू शकतो. ती ताकद तुमची आहे. एकोणीस साली फक्त एका पंचायत समिती गणामधून साडेसहा हजार मताचं मताधिक्य तुम्ही साहेबांच्या पाठीमागं उभं केलं होतं. तुमची ताकद तुमच्यामध्ये आहे. उगीच आता कालच्या परवाच्या एखाद्या गोष्टीवरून जाऊन आपल्याला जसं मगाशी आबा म्हटले, आता थकल्यासारखं वाटतंय, आता जरा मागं बसावं असं वाटतंय, ही भावना मनातून काढून टाका आणि आपण साडेसहा हजार मताचं मताधिक्य जे जिल्हा परिषदला देखील शक्य नाही ते एका पंचायत समितीमधून देऊ शकतो, ही ताकद तुमच्यामध्ये आहे. आपल्या आतमध्ये डोकवा, ती ताकद पुन्हा एकदा पेटवा, जागवा आणि पुन्हा एकदा तसा स्वरूपाचा पाठिंबा पक्षाच्या पाठीमागं तुम्ही साहेब सांगतील त्या उमेदवाराच्या पाठीमागं उभं करा, एवढंच विनंती तुम्हाला या निमित्ताने करतो. आबा तुम्ही पण त्र्याहत्तर वगैरे वयाचं काही फार सांगायचं गरज नाही. कालच अमिताभ बच्चनचा त्र्याऐंशीवा वाढदिवस त्या ठिकाणी पूर्ण झालेला आहे आणि अतिशय ठणठणीत पद्धतीने ते त्या ठिकाणी काम करतायत. तुमचंही चालण्या वागण्याचं एकदम चापल्य चांगलं आहे. उगीच रिटायरमेंटच्या रिटायरमेंटच्या काही गोष्टी त्या ठिकाणी करू नका. जोमानं तुम्ही आमच्या बरोबर त्या ठिकाणी काम करा, आम्हाला आशीर्वाद द्या. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाखाली पुन्हा एकदा या परिसरातलं जी विकासाची घोडदौड आहे ही अशा स्वरूपाची चालू ठेवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे कार्यकर्ते साहेबांच्या मार्गदर्शनाखाली करतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. तो आशीर्वाद तुम्ही द्याल अशी अपेक्षा तुमच्याकडे व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.